थंबनेल बघून तुम्ही अचंबित झाला असाल, पण हे खरं आहे. सध्या कोल्हापूर ते goa हे अंतर चार ते सहा तासांचं आहे, पण प्रस्तावित नागपूर ते goa शक्तिपीठ महामार्गामुळं कोल्हापूर ते goa हे अंतर अवघ्या दोन तास दहा मिनिटांवर येणार आहे. या नवीन महामार्गाचा डी आर पी अर्थात पर्यावरणावर पडणारा प्रभाव याविषयीचा अहवाल मान्यतेसाठी तयार करण्यात आला आहे. यामध्ये आंबोली घाटाजवळ दोन मोठे बोगदे तयार केले जाणार आहेत. त्यासाठी पश्चिम घाटामध्ये मोठं खोदकाम करावं लागणार आहे. तळ कोकणातील पर्यटनाचा जलद गतीनं विकास करण्याच्या उद्देशानं गेल्या दोन दशकांपासून रस्त्यांचं जाळं विणलं जात आहे. या जाळ्यात आता नागपूर ते goa असा शक्तिपीठ बांधला जाणार आहे. त्यासाठी अंदाजे शहाऐंशी हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं हे काम हाती घेतलंय. या एक्सप्रेसवेमुळं प्रवासाचा वेग वाढणार आहे, ज्यामुळे वेळेची बचत होणार आहे. नागपूर आणि goa यांना जोडणाऱ्या नवीन द्रुतगती मार्गामुळं प्रवासाचा वेळ अठरा ते वीस तासांवरून केवळ आठ ते दहा तासांवर येईल. त्यामुळं तळ कोकणातील पर्यटनाला देखील चालना मिळेल. याच शक्तिपीठाअंतर्गत आजरा ते बांदा हे अंतर जलद गतीनं पार करण्यासाठी या महामार्गाच्या चौथ्या टप्प्यात आंबोलीजवळील पश्चिम घाटाखाली दोन मोठे बोगदे बांधण्यात येणार आहेत. या दोन्ही बोगद्यांची एकूण लांबी एकवीस पूर्णांक नऊ किलोमीटर इतकी आहे. म्हणजे आजरा शहरातून गोव्याच्या सीमेवर पोहोचण्यासाठी केवळ वीस मिनिटे इतकाच वेळ लागणार आहे. हा कदाचित देशातील सर्वात लांब बोगदा ठरणार आहे. जेव्हा हा बोगदा पूर्णत्वास येईल तेव्हा कोल्हापूर ते goa अंतर केवळ दोन तास दहा मिनिटांवर येणार आहे. दरम्यान मुंबई ते goa राष्ट्रीय महामार्गही आता पूर्णत्वास येण्याच्या मार्गावर आहे. हा महामार्ग पूर्ण झाल्यास मुंबई ते goa अंतर केवळ सहा तासांवर येणार आहे. त्यामुळे भविष्यात कोकण आणि गोव्यातील पर्यटनाची गती देखील वाढेल असा दावा सरकारतर्फे केला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.